नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक पोलिसांचे कौतुक, गुन्हेगारांना न सोडण्याची ठाम भूमिका. आता नाशिक होणार गुन्हेगारी मुक्त. नाशिक पोलिसांनी घेतला पवित्रा. नाशिक शहर पोलीस दलाने गुन्हेगारीवर प्रभावी अंकुश ठेवत नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केलाय. गुन्हेगार छोटा असो किंवा कितीही मोठा असो, नाशिक पोलीस कोणालाच सोडणार नाहीत, असे स्पष्ट वक्तव्य नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले आहे. त्यांच्या या ठाम भूमिकेचे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी घेतलेल्या कडक निर्णयांचे शहरभर कौतुक होत आहे. गुन्हेगारांना कायद्याच्या कचाट्यात आणण्याबाबत पोलिसांची शून्य सहनशीलतेची भूमिका नागरिकांच्या सुरक्षेची हमी ठरत आहे. नाशिक पोलीस दलाने अलीकडच्या काळात केलेल्या जलद कारवाया आणि गुन्हेगारी विरोधातील आक्रमक पवित्रा यामुळे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आहे. UTV news bureau, Nashik.